बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
काश्मीरमध्ये जो काल हल्ला झाला तो हल्ला भ्याड हल्ला, त्या भ्याडचा हल्ल्याचा मी जाहीर निषेध करतो. जर तुमच्यात जर काही दमक असेल, हुमकमी असेल तर पुढं पुढं येऊन सरळ दोन हात खेळा. तुम्ही असं बायकांच्या वाणी लढू नका. आमचेसुद्धा आम्हीसुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांच्या विचारधारेतला आहे. तुम्हाला जर त्या पद्धतीनं काम करायचं त्या पद्धतीनं करा. आम्ही केंद्र शासनाला सांगू इच्छितो की आता निवेदन आणि हे करण्यापेक्षा डायरेक्ट ॲक्शन घ्या आणि ॲक्शनमध्ये काय व्हायचं ते होऊ दे. आम्हाला कर किती पण द्यायला लागू दे, पण ह्यांना इथनं मुळासकट उपसून काढणं गरजेचं आहे आणि हे केंद्र सरकार करेल अशी माझी अपेक्षा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.